महाराष्ट्र. मी आकाश पाठक, युवा सेना विभाग प्रमुख, सेक्टर 1, 81, 89 वॉर्डमधून मी आलो आहे. आज साहेबांनी मस्त ड्राईव्ह इथं शेड्यूल केलेला आहे, वॉक इन ड्राईव्ह इंटरव्ह्यू. म्हणजे लोकांसाठी चांगलं, युवा लोकांना आता रोजगार मिळाला पाहिजे, कारण आता जी कंडिशन चालू आहे आफ्टर कोविड, भरपूर प्लेसमेंट्स गेलेले आहे, राईट टू जॉब भेटत नाही आहे लोकांना. पण आज जे साहेबांनी वॉक इन ड्राईव्ह चालू केलं आहे, याच्यामध्ये लोकांना भरपूर ऑपॉर्च्युनिटीज आहे. लॉजिस्टिक्समध्ये वेकन्सी झालेली आहे तर चांगली मोठ्या मोठ्या MNC झालेली आहे, ॲक्सेंचर आहे, विप्रोज आहे, जिथं लोकांना चांगल्या एज्युकेशनप्रमाणे चांगला ऑपॉर्च्युनिटी भेटू शकतो. आत्ता येणारी पिढीमध्ये त्यांना खरंच जॉबची रिक्वायरमेंट आहे. आणि आता मोठ्या मोठ्या कंपनीमध्ये कसं आहे की वेकन्सीज येत नाही लवकर, पण साहेबांचं हेमुळं आता कॉपरेशनमुळे आज लोकांना ऑपॉर्च्युनिटीज भेटते. आता इथं जर मी बघायला गेलं तर राईट पर्सन राईट जॉब ही एक चांगले, ज्याच्यामुळे लोकांना जॉब भेटतोय. आणि आत्ता पुढं पण साहेबांनी एक रजिस्ट्रेशन चालू केलं, जेणेकरून आम्ही बाकीची जी कंपनीज आहे तिथे आम्ही त्यांचा डेटा फॉरवर्ड करणार आहे, जेणेकरून त्यांना लगेच लगेच त्यांनाही नोकरी मिळेल, त्यांनाही कॉन्टॅक्ट्स येईल, त्यांनाही चांगलं चांगलं ऑपॉर्च्युनिटीज भेटेल, जेणेकरून आमच्या विभाग असो किंवा नवी मुंबई म्हणजे त्यांनाही चांगली ही ऑपॉर्च्युनिटी भेटेल. येणाऱ्या टायमात प्रत्येकांना रोजगार भेटेल आणि हेच आमचा उद्देश आहे, हेच नाहटा फाउंडेशनचा पण उद्देश आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भव्य रोजगार मेळावा आहे. तिथे भरपूर साऱ्या कंपनीज आलेल्या आहेत आणि तिथे खूप साऱ्या ओपनिंगसुद्धा अवेलेबल आहेत. यंगस्टर्ससाठी हे खूप चांगली ऑपॉर्च्युनिटीज आहे. सो सगळ्यांनी याचा इथे येऊन सगळ्यांनी याचा ऑपॉर्च्युनिटीचा फायदा करून घ्यावा.